तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
प्रहार जनशक्ती पक्षांचे उपजिल्हा प्रमुख तसेच सामाजिक कार्यकर्ते जीवन खवले यांनी दहीहंडा फाटा ते गोपालखेड रोड याबाबत प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. या रस्त्याला पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे प्रवाशांसह वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रहार जनशक्तीचे उपजिल्हा प्रमुख जीवन खवले यांनी तात्काळ रस्ता दुरुस्तीची सुरुवात करण्याची मागणी प्रशासनाकडे केली होती. तसेच प्रशासनाने ही बाब गांभीर्याने न घेतल्यास आमरण उपोषणाचा इशारा देखील दिला होता. दरम्यान खवले यांच्या या मागणीची तात्काळ दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाने दहीहंडा फाटा ते गोपालखेड या रस्त्या दुरुस्तीचे काम तात्काळ हाती घेतले आहे. त्यामुळे या रस्त्यावरून नियमित ये जा करणाऱ्या प्रवासी नागरिकांसह वाहन चालकांकडून समाधान व्यक्त होताना दिसत आहे. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.
अं, ते पाटील साहेबांनी नंबर दिला होता तुमचा, प्रसाद पाटील साहेबांनी.
हो, मी तिथं पाटील साहेबाच्या इथं आलो होतो, पाटील प्रसाद पाटील साहेबाच्या इथं. तिथं ऑफिसमध्ये कोणीच नव्हतं आज.
हो, नाही, प्रसाद पाटील साहेब मुंबईला गेलेले आहेत बहुतेक, ते मीटिंग आहे तर.
हो.
आणि त्यांनी मला सांगितलं ते जे आपले गोपाल दहीहंडा फाट फाट्याच्या जवळ जे गड्डे पडलेले आहेत ना, तिथं मशिनरी वगैरे ऑलरेडी आज पोहोचलेलं आहे.
हो.
उद्या सकाळपासून ते चालू करत आहेत.
मी साहेबाच्या व्हॉट्सअपले ते पत्र वगैरे पाठवलं, कारण काय की ते फार परिस्थिती बिकट आहे तिथं आणि त्याच्या इकडं कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही.
हो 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 माहिती आहे ना.
म्हटलं शेवटी आता मग आता आंदोलनाशी आमच्यापाशी पर्याय नाही कोणता.
नाही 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 करून घेऊ, दोन दिवसात तुम्हाला सगळे करून देतो मी गड्डे. काही
ठीक आहे ना साहेब, तुमचा नंबर मी सेव्ह करून घेतो, तुमच्या व्हॉट्सअपला निवेदन टाकतो ते तुम्ही दोन दिवसात पूर्ण काम करून द्या ते.
हो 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 काही टेन्शन.
चालेल.